लहानपणापासून आपण खूपदा ऐकतो की एखादी वाईट गोष्ट केली तर आपल्याला पाप लागतं आणि नरकात जावं लागतं आणि तिथे खूप भयानक वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा असतात, जसं की गरम तेलात टाकतात, कधी जाळतात, तर कधी आणखी काही. आपण कल्पना केली तरी अंगावर काटा उभा राहतो. पण मग मनात प्रश्न येतो, हा नरक खरंच अस्तित्वात आहे का? पृथ्वीखाली खोलवर असं काही खरंच असेल का? कुणी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असेल का? हीच उत्सुकता 2002 साली एका अमेरिकन रेडिओ शो मध्ये शिगेला पोहोचली. Coast to Coast AM नावाच्या रेडिओ शोवर एका श्रोत्याने एक ऑडिओ क्लिप पाठवली. त्या क्लिपमध्ये किंचाळणाऱ्या माणसांचे आवाज ऐकू येत होते. त्या श्रोत्याने असं सांगितलं की हे रेकॉर्डिंग रशियातल्या सायबेरियातील एका विहिरीतून मिळालंय. अशी विहीर जी थेट नरकात जाते. रशियाच्या भूगर्भशास्त्रज्ञांनी सायबेरियात ही विहीर खोदली होती आणि जेव्हा त्यांनी मायक्रोफोन आत सोडले तेव्हा नरकात शिक्षा भोगणाऱ्या आत्म्यांचे आवाज ऐकू आले आणि त्या रेकॉर्डिंगमध्ये खरंच माणसांच्या किंचाळण्याचे आवाज होते. त्यानंतर ही नरकाची विहीर जगभर चर्चेत आली. पण खरंच अशी कुठली विहीर होती का? ती आजही आहे का? आणि नसेल तर तिचं नेमकं काय झालं? हेच सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर असं म्हटलं जातं की सायबेरियात कायम बर्फाच्छादित असलेल्या एका ठिकाणी रशियाच्या शास्त्रज्ञांनी सुमारे 8.9 मैल खोलवर एक विहीर खोदली. खोदकाम चालू असताना ड्रिल अचानक तरंगायला लागलं. तेव्हा जिओलॉजिस्टना लक्षात आलं की खाली एक पोकळ अवकाश आहे. त्यांनी लगेच तापमान मोजलं आणि त्यांना धक्काच बसला, कारण ते तापमान तब्बल 2000 डिग्री फॅरनहाइट इतकं होतं. यानंतर त्यांनी खास मायक्रोफोन्स आत सोडले. काही सेकंदातच मायक्रोफोन्स वितळले, पण त्याआधी त्यांनी एक विचित्र आवाज रेकॉर्ड केला. हा आवाज म्हणजे लोकांच्या किंचाळ्या होत्या, जणू कोणी भयंकर यातना सहन करतंय. ही घटना बाहेर येताच लोकांना खात्री पटली की नरक अस्तित्वात आहे. काही जण तर म्हणाले की त्या विहिरीतून धुराचा लोळ बाहेर आला होता. काहींचा असा दावा होता की तो धूर वटवाघळाच्या आकारात बदलला. अशा कथा पसरताच लोकांमध्ये भीती आणि अफवा आणखी वाढत गेल्या. पण खरंच रशियाने अशी नरकात जाणारी विहीर खोदली होती का? तर कोल्ड वॉरच्या दरम्यान अमेरिका आणि रशिया यांच्यात प्रत्येक क्षेत्रात स्पर्धा सुरू होती. दोघांपैकी सगळ्यात आधी कोण अवकाशात झेप घेतं इथपासून ते सगळ्यात आधी पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत कोण पोहोचतं यात अटीतटीची लढत सुरू होती. यावेळी पृथ्वीच्या अंतरंगाबद्दल संशोधन करणं एवढाच या मोहिमांचा हेतू नव्हता, तर पृथ्वीच्या पोटात असणाऱ्या सगळ्या खनिज साठ्यावर कब्जा मिळवण्यासाठी दोन्ही महासत्तांचा हा आटापिटा सुरू होता. त्यावेळी रशियात या मोहिमेची धुरा ज्या शास्त्रज्ञाने सांभाळली होती त्यानेच पुढे या रहस्यमय विहिरीबद्दल सुद्धा माहिती दिली असं म्हटलं जातं.
पण 1990 मध्ये ख्रिश्चन टुडे या न्यूजपेपरने या अफवांना पूर्णविराम दिला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की रशियात सायबेरियात अशी कोणतीही नरकात जाणारी विहीर नाही आणि 2000 डिग्री फॅरनाईट एवढ्या उष्णतेत तग धरू शकेल असं साधन आजवर कुणी बनवलंच नाही. सगळ्यात मोठा धक्का म्हणजे ज्या ऑडिओ क्लिपमुळे ही अफवा पसरली त्यातले आवाज खरे नव्हतेच. ते 1972 सालच्या बेरन ब्लड नावाच्या हॉलिवूड मूव्हीमधून घेतलेले होते. म्हणजेच ही सगळी स्टोरी खोटी होती आणि लोकांनी यावर विश्वास ठेवला होता. पण मग ही स्टोरी नेमकी आली कुठून? तर 1970 साली रशियाने Kola Superdeep Borehole नावाचा प्रकल्प सुरू केला होता. ही विहीर सायबेरियात नसून रशियाच्या कोला पेनिन्सुला भागात होती. तिचा उद्देश होता पृथ्वीच्या अंतरंगाबद्दल अधिक जाणून घेणं. 1978 ते 1992 पर्यंत हे खोदकाम चाललं. 2005 पर्यंत ते तब्बल 16,611 मीटर खोदण्यात यशस्वी झाले. ही आजवरची मानवाने केलेली सर्वात खोल खोदकामाची नोंद आहे असं म्हटलं जातं. या मोहिमेत शास्त्रज्ञांनी पृथ्वीच्या पोटातील अनेक रहस्यांचा शोध घेतला, मात्र त्यात नरकाचा काहीही संबंध नव्हता. मग हे सगळं ऐकल्यानंतर एक प्रश्न उरतो, नरक खरंच आहे का? असेल तर कुठे? पृथ्वीच्या खाली की आपल्या कल्पनांमध्ये? आता याचं उत्तर काहीही असो, पण फेमस लेखक नील गेमन यांचं एक वाक्य आहे, I think hell is something you carry around with you, not somewhere you go. थोडक्यात म्हणजे नरक हे एखादं ठिकाण नाही, तर आपणच आपल्या मनात बाळगलेली भीती आहे. म्हणूनच नरकाची विहीर ही गोष्ट खरी नसली तरी तिने लोकांच्या कल्पनाशक्तीला जोरदार खाद्य पुरवलं एवढं मात्र नक्की. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.